नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूरवासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे पंचवीस हजारात जे इम्प्लांट होतं ते आपण नऊ हजार नऊशे नव्याण्णवला देत आहोत, नाईन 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 नाईन.
आणि सर्वात मुख्य म्हणजे नऊ हजार नऊशे नव्याण्णवमध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ही ऑफर एक मार्च ते एकतीस मार्चपर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
शिल्पा मुकुंद कुबेर, विषय गणित.
बदलापूरमधील शिक्षिका शिल्पा कुबेर आता त्यांच्या नावासमोर डॉक्टर अशी उपाधी लागणार आहे, कारण त्यांनी अवघड मानल्या जाणाऱ्या गणित विषयातून पीएचडी केली. नुकत्याच अमरावतीतील संत गाडगेबाबा विद्यापीठात पार पडलेल्या पदवीदान समारंभ सोहळ्यात त्यांना डॉक्टरेट पदवी बहाल करण्यात आली. डॉक्टर शिल्पा यांचं पीएचडी करण्याचं स्वप्न, जिद्द आणि त्यातून घडलेला प्रवास हा आपण आज पाहणार आहोत. बदलापूरच्या मांजर्ली परिसरात राहणाऱ्या शिल्पा कुबेर गेल्या एकतीस वर्षांपासून शिक्षण क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांनी शिक्षिका म्हणून बदलापूर शहरातील विविध शाळांमध्ये काम केलंय. शिक्षक म्हणून कारकीर्द सुरू करताना त्यांनी कार्मेल शाळेतून आपल्या प्रवासाची सुरुवात केली. नंतर Hollyread, Bharat college of engineering, Gyanmudra English medium, Don Bosco आणि कल्याणमधील बिर्ला कॉलेजमध्ये त्यांनी शिक्षिका म्हणून जबाबदारी पार पाडली आहे. सध्या त्या बदलापूरमधील डॉन बॉस्को शाळेत उपमुख्याध्यापिका म्हणून पदभार सांभाळत आहेत. मात्र हे सर्व करताना गणित या विषयात पीएचडी मिळवायची असं डॉक्टर शिल्पा यांचं स्वप्न होतं. कॉलेज वयापासूनच वेड लावलेल्या पीएचडीच्या स्वप्नानं त्यांना बराच अवघड प्रवास करायला भाग पाडलं. नोकरी, कुटुंब, मुलाबाळांचा सांभाळ असं करत शिल्पा यांनी अखेर पीएचडी पूर्ण केली आहे. एखाद्या विषयात आपण प्रावीण्य मिळवावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. शिल्पा कुबेर यांनाही गणित विषयाची आवड होती आणि गणित विषयातच पीएचडी करावं असं त्यांनी कॉलेज वयातच ठरवलं होतं. गणित विषयात संशोधन करत आपल्या पीएचडीची तयारी त्यांनी सुरू केली. गणित विषय सोप्या पद्धतीनं कसा सोडवता येऊ शकतो यावर त्यांनी संशोधन केलं. गणित सोडवण्यासाठीच्या वेगवेगळ्या पद्धती आज ते वापरतायत. दोन हजार एकोणीसमध्ये पीएचडीची तयारी सुरू केल्यानंतर त्यांनी चक्क बदलापूर ते अमरावती असं अपडाऊन केलं. आठवड्याच्या शनिवार आणि रविवार या दोन दिवस त्या अमरावतीला जाऊन पुन्हा बदलापूरला येऊन शाळेत रुजू व्हायच्या.
अमरावती शहर हे बदलापूरपासून अंदाजे सहाशे किलोमीटर दूर आहे. आठवड्याला इतका लांबचा प्रवास, नोकरी, कुटुंब असा अवघड प्रवास त्यांनी तब्बल सहा वर्ष केला आणि अखेर त्यांना नुकत्याच पार पडलेल्या अमरावती विद्यापीठातून डॉक्टरेट पदवी मिळाली. त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांना कुटुंबियांची साथ होतीच, मात्र त्यांचे पती उद्योजक मुकुंद कुबेर यांनीही त्यांना मोलाची साथ दिली. त्यामुळेच माझं स्वप्न पूर्ण करण्यात माझ्या कुटुंबाचं मोठं श्रेय असल्याचं डॉक्टर शिल्पा कुबेर यांनी सांगितलं.
खरं म्हणजे गणित हा कंटाळवाणा विषय नाही आहे, खूप इंटरेस्टिंग विषय आहे आणि तो मी सोपा सोप्या पद्धतीने मी शिकवू शकते. मला ह्या विषयात आवड निर्माण झाली कॉलेज लाईफपासूनच आणि तेव्हापासून माझं स्वप्न होतं की मी डॉक्टरेट मिळवावं ह्या विषयामध्ये. मग त्याप्रमाणे मी माझी वाटचाल चालू ठेवली. नोकरी करता करता, घर सांभाळता सांभाळता मध्येच मग मी त्याची एंट्रन्स एक्झाम दिली, कोर्सवर्क केलं. मी संत गा गाडगे बाबा युनिव्हर्सिटी, अमरावती युनिव्हर्सिटीत ॲडमिशन घेतलं आणि मग ते माझं सासरच आहे तिकडे. माझ्या मिस्टरांनी मला प्रोत्साहन केलं की मी तिथून करावं. मग मी जवळजवळ पाच सहा वर्ष कोर्सवर्क आणि सिनॉप्सिस आणि प्रेझेंटेशन या सगळ्या कामासाठी अपडाऊन करायचे. शुक्रवारी रात्री गाडीला बसून परत सोमवारी रिटर्न येऊन नोकरीवर हजर होऊन असं करून मी ही वाटचाल पूर्ण केली. या याचं श्रेय मी माझ्या पूर्ण कुटुंबांना देते. माझ्या सासूबाईंनी खूप प्रोत्साहन दिलं मला, त्या शिक्षिकाच होत्या रिटायरमेंटपर्यंत. मग मिस्टरांनी, मुलगा आणि सून ह्या सगळ्यांनी मला साथ दिली.
कधी याची तयारी सुरू केली आणि किती वर्ष लागली?
ह्याची सुरुवात साधारण दोन हजार एकोणीस सालापासून केली आणि ते आत्ता दोन हजार चोवीसला चोवीस फेब्रुवारीला त्याचं कॉन्व्होकेशन सेरेमनी पार पडलं अमरावतीला.